नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी संयोगिता म्हणजेच रेश्मा. माय फोन या सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. Facebook, lock screen, smiley, आठवीच्या सेटवरचा. हो, माझी मैत्रीण सिद्धी. पप्पा, अ, पप्पा, आजी आणि माझी मैत्रीण सिद्धी. सृष्टी दनाने, कारण ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे. मला गेम खेळायला आवडतात. स्नेकची आवडते. दिवस दिवस म्हणलं तरी राम लांब राहू शकते मी जर सेटवरती असेल तर. स्टोरी. नाही नाही. <laughs> अथर्व अदाटे, कारण तो खूप मुलींसोबत बोलत असतो. तर हा होता माझा मायफोन सेगमेंट. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघितलंस ना कसं बोलत होतं आणि गुरागत मारत होतं. म्हणून म्हणलं मारायचं होतं तर जन्माला कशाला घालायचं? तवाच काय नाही मारून.
आपण चुकतो म्हणून आपल्याला घरातली मारतात, म्हणून त्यासनी असलं बोलायचं वय. अरे कुठलाच आई बापाला आपल्या पोरसने मारायला बरं नसते वाटत.
रागाच्या भरात बोललो रेश्मा, फक्त मडकच फुटलं होतं, त्यात काय झालं? घ्यायला येईल की दुसरं, त्यासाठी एवढं मारायचं होतं.
फक्त मडक्याचा प्रश्न नव्हता माझ्या. तुझ्या बापान ती कष्टानं आणलं आणि तू ती रागाच्या भरात फोडलंस तेव्हा तुझ्या बापाच्या कष्टाचा विचार नाही केलास, म्हणूनच मारला असेल.
लका अभ्या, मी करत नाही बरं कष्टाचा विचार. अरे रोज घरी आला की हातपाय दाबून देतो. सुट्टी दिवशी तुम्ही पवायला जाता तेव्हा मी आडावरनं पाणी भरत असतो. लका बाजारातनं चार मजी आणलं तर मी एकच घेतो आणि बापाच्या ताटात दोन ठेवतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.